एक गाव असतं, त्या गावात एक नवरा बायको राहत असते. बायको आपली साधी भोळी असती. तर एकदा काय होतं, पहिला कसा व्यवहार चिपट्या मापट्यानं असायचा, किलो 2 किलो असं काय मापून नसायचं. चिपट्या मापट्यानं कोळव्या नेळव्यानं एकामेकाला झोपून द्यायचं. गावातल्या बायका एखाद्या बाईला शेरभर तांदूळ घातलं तर तीच बाई 20 रुपयानं घातलं तर तीच बाई दुसऱ्या बाईला 30 रुपयाने घालायची. असं 5-10 रुपये मिळवायच्या, घरात बसून पैसा मिळवायच्या. तर ती दोघं नवरा बायको असते, तिची बायको असते जरा भोळसट. तर नवरा काय म्हणतो, ती आपली घरातलं जेवण खाणं करायची, झाडलोट करायची, नवऱ्याला न्याहारीचं करायची, दुपारचं जेवण करून नवऱ्याला रानात नेऊन द्यायची, नवऱ्याला जरा मदत करायची, संध्याकाळी घरला यायची, जेवायची आणि झोपायची. दुसरं काही काम करायचं नाही व्यवहारातलं. <clears throat> नुसतं जेवण आणि घरचं काम आणि जरा किंचित रानात मदत, असं तिचं असायचं. तर एकदा नवरा काय तिला म्हणतो, सकाळच्या पारी येतो आणि म्हणतो, अगं ये, मी रानात निघाले, न्याहारीचं लवकर बांध आणि दे, मी जातो, दुपारने जेवण घेऊन ये, उशीर बिशीर करू नकोस. तर ती म्हणती, नाही करत, येतो लवकर. असं का हो मला बोलताय, असा उशीर करू नको, रोज मी भाकरी घेऊन चालत येतो एवढ्याला, म्हणतो मी उशीर करू नको. अगं तसं नव्ह, जरा कामाचं वळण शिक. तर ती म्हणती, काय झालं, शेजारच्या बायका बघ म्हणतो, चिपटी मापटी गोळा करते त्या, 4 पैसे मिळवते त्या आणि गप देवागत देवाऱ्यात घरात बसते त्या, गप घरात देवागत बसते त्या, देवाऱ्यात शांत असते त्या. असं जरा शिक त्यांच्याकडं काहीतरी. म्हणजे नवऱ्याचा उद्देश काय असतो, हिनं पण तसं शेजारच्या बायकांच्या गत 4 पैसे मिळवावं, शांत घरात बसावं, असं नवऱ्याचं म्हणणं असतं. असं सांगतो आणि ते न्याहारी घेऊन रानात जातो आणि जेवण घेऊन ये लवकर म्हणला. बरं म्हणती. मग झालं की जेवण घेऊन जाती, परत नवरा ती रानात जेवत्यात, परत घरला येती. दुसऱ्या दिवशी काय म्हणती, नवऱ्यानं सांगितले आपल्याला तसं वागायचं. ही सकाळच्या पारी उठती, आजूबाजूच्या घरातनी जाती, कुणाचं चिपटं, कुणाचं मापटं, कुणाची आडशिरी, कुणाचं नेळवं, सगळं गोळा करून शेजापाजाऱ्यांचं आणती. देवाऱ्यावले द्याव देती सगळं खाली ढकलून.
आणि मापटी चिपटी कोळवं निळवं आडशिरी सगळं देवाऱ्यावर मांडती ना आपण एका कोपऱ्यात देवाच्या बसती. झालं. नवरा सकाळच्या पारी येतो न्यारीसाठी घरला. अगं ये दारुगड, अगं ये दारुगड म्हणतो. तर ती म्हणती थांबा आलो. नवरा म्हणतो कसल्या एवढ्या कामात आहे असं, की पड दिशेन चोट दिशेन उठती देवाऱ्यानं आणि जाती दाराची कडी काढती आणि देवाऱ्यात येऊन बसती. नवरा येतो, बायकोला हाका मारतो, अगं कुठं आहेस, न्यारीच झालं का, अगं कुठं आहेस तू, न्यारीच झालं का? अहो मी हित आहे. नवरा म्हणतो आ इकडं तिकडं बघतोयस, जेवणाच्या चुलीबिशी दिसेना, इकडं तिकडं दिसेना, कुठे गेली बायकोन, हिताय म्हणते कुठे गेली म्हणताना बघतोय तर देवाऱ्यात बायको बसली. अगो बाई म्हणतो ही ग काय, आता तुम्हीच काल म्हणला सगळ्या नाही शेजापाजारीच्या बायका चिपटी मापटी कुळवी निळवी गोळा करते त्या आणि गप देवाऱ्यात देवागत बसते त्या, तशी मी केलं, त्यात काय चुकलं म्हणतो. अरे माझ्या नशिबा नवरा म्हणतो बरं आता असू दे, ती मापटी काढ, देव मांड देवाऱ्याव आणि न्यारीचं मला दे, मी जातो शेताव, दुपारच्याला जे भाकरी तुकडा घेऊन ये रानात. बर म्हणती. मग देवाऱ्यावर देव मांडती, चिपटी मापटी लोकाची देऊन येते आणि जेवणाला लागते. जेवण करती बरा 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 बरा. पहिल्या कसं पाटीतनं जेवण बायका बुरडी पाट्या असायची त्यातनं न्यायची. फडक्यात भाकरी बांधती, त्याच्यावर झुणका घालती, शेजारी जरा चटणी लोणचं घालती, कांदा एक बुक्की घालती, कांदा घालती, फुटतो ते त्याच्यावर ठेवती, बांधती गटळ पाटीत टाकती, डोसक्यावर पाटी घेऊन निघाली रानात दुपारचं जेवण घेऊन नवऱ्याला. झालं दुपारचं जेवण घेऊन निघाली. जाताना दार लावायचं घराचं, दार लावायचं ती दार वाजतं, कुर्र आवाज होतो दाराचा. आता ही दारं काय लावताना ही जरा लाकडात काय तर अडचण असते, काय वाजते तीच दारं, सर्रास दारं वाजते ती. दार वाजतं. अगो बाई म्हणती दाराला, तू का बाबा रडतोयस, तुला माझ्यावर रानात यायचं आहे काय, चल येतो तुला. आणि घराचं दार काढती चौकटीचं, त्या जेवणाची भाकरी भाकरी घेतलेलीच नाही बुटीत, त्या बुटीवर दार ठेवती, निघाली रानात. जाती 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 पुढं रानात कसं बोराटीची झाडं, ही मोठी बोरं नव, बारकी आंबट गोड बोरं असतेच. रामानं शबरीला चारली, शबरीनं रामाला दिली ती बोरं आंबट गोड, तसली बोराटीची झाडं लागते ती रानाच्या रस्त्याला असते, ती झाडं कुठेही असते ती.
तर ती झाडं लागते, ती ती चालताना तिचा पदर पडतो बोराटीवर. आता काय ग तुला करू, तुला माझं लुगडं पाहिजे झाले वे, आम्ही रानात जायची कशी ग तुला लुगडं देऊन? नाही बाय, यातलं निम्म तुला देतो म्हणजे. आणि पदरापासनं वरचं सगळं लुगडं फाडती, दोन भाग करती, अर्धा भाग बोराटीला देती आणि अर्धा भाग अंगाव, निघाली रानात. दार पाटी डोसक्यावर घेऊन आपली रानात गेली. रानात जाती, नवरा बसलेला असतो. झाली खळ्यापर्यंत नवरा बघतो असं कोण येतंय, असं सूर्याची किरण डोळा येऊन म्हणताना असा कोप हात लावतो, बघतो कोण आला, आपली बायको तर नव, अरे डोसक्या काही नाही एवढं घेतलं या, असं म्हणत म्हणत बघतो तर खरंच बायको असते. येते, अवदार उतरा म्हणती, ही माझं वज झालंय मला लय. नवरा मग, अगं ही ग काय, आता काय तुम्हाला सांगू, आधी पाटी उतरा मग सांग. मग नवरा दार उतरून ठेवतो, पाटी उतरून ठेवतो, आणि ही ग काय, तुझं लुगडं कोणी फाडलं? अहो समद सांगतो म्हणती सगळं, बसा जरा खाली. आपण बसती, नवरा बसतो. अहो काय सांगू तुम्हाला, जेवण दुपारचं घेऊन या म्हणला, सांगून बेगी बेगी जेवण केलं, आलो तर ही दार लावतो आणि दार लागलं रडायला, मी येणार रानात म्हणतो. मग त्याला उचलून घेतलं पाठवी जेवणाच्या. पुढं पुढं आलं, बोराटीने लुगडं मागितलं. आता सगळं लुगडं तिला कशी देऊ, मी अर्ध आणि तिला अर्ध दिलं. नवऱ्याने घेतला डोसक्यावर हात मारून, लुगडं दिलं आणि आलं म्हणती, बघा बरं बर बस म्हणतो, आण न्यारीचं ती. नवरा मग ती जेवणाचं न्यारी नाही जेवणाचं दे म्हणतो. ती जेवणाचं घेती, नवरा जेवतो. आता म्हणतो मी जेवतो आणि गावाकडे एक फटका मारून येतो, तवर इथं बस, गवताची गंजी आहे, बैल बांधली ती, त्यांच्याकडे लक्ष ठेव, मी येसपर्यंत, असला काय आगावपणा करू नको. बर म्हणती, आणि दार आणि इकडं ती दार नेऊन घराला लावतो म्हणती. आता बोराटीचं लुगडं काय मी घेत नाही म्हणतोय, बोराटीला तू the less? बर म्हणती, जावा म्हणती. नवरा जातो. नवरा गावाकडे दुपारचं फेरफटका मारायला जातो. तवर काय होतं, बैल मुतते ती, सुगरण सागर बैलांची नावं असते ती, बैल मुतते ती. अगो बया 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 म्हणती, यांची पोटं फुटली का काय अशी म्हणती. आता काय करायचं, अर्ध लुगडं नाही ना रानात गी जाती की नाही, तर नवऱ्यानं अर्ध लुगडं हिचं बघितलेलं असतं, म्हणून आपल्या नवऱ्याची आत चड्डी असती, आपलं धोतार काढतो आणि तिच्या अंगावर येतो, हिचं लुगड्यासारखं करून नेस म्हणतो नवरा तिला.
मग ती काय करती, नवऱ्याने दिलेलं धोतार फाडती, त्याचे दोन बकलं करती धोतराचं दोन तुकडं, आणि बैलांची पोटं बांधती. पोटं बांधती, झालं. परत खोपी बिशी बसते. खोपी बिशी बसती तर वारं सुटलं, वाऱ्यानं गावात गवताची गंजी हलायला लागली. असा ढीग रचलेला असतो गंजीचा. गवताची गंजी हलायला लागली. अगं बया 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 म्हणते, तुम्हाला थंड वाजायला लागली वे, दमा तुम्हाला शेपूट पेटवतो. काडीच पेटी घेतली ती गवात पेटवून सारं. गवात पेटतं सारं, बैल हंबारते ती, इकडं सराकते ती, वर जाळ जातो वर पर आबाळात. गावात ते जाळ दिसतो. म्हणताना गावातली माणसं तिच्या नवऱ्याला म्हणते, अरे तुझ्या रानात जाळ कसला आहे बघ, अरे तुझ्या रानात जाळ कसला आहे बघ. म्हणताना इती नवरा पळत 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 येतो. अगो म्हणतो, ही गो काय केलंयस, गवात का पेटवलेस, बैलांची पोटं का बांधलेतीस? अहो काय सांगू, त्यांची पोटं फुटली होती. मग तुम्ही तुमच्या धोतरानं पोटं बांधलीत, हे अर्धे लुगडं आहे मला, आणि ती गवात का पेटवलंस? गवात पेटवलं त्याला थंड वाजायला लागली म्हणून पेटवलं. माझ्या नशिबा कर्मा म्हणतो, डोसक्यावर हात मारतो नवरा. असली भोळी बायको.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.